या बातमीचे प्रायोजक आहे सुरभी ज्यूस सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारचे ओरिजिनल फ्रूट ज्यूस मिळतील. पत्ता काँग्रेस भवन शेजारी, जिल्हा परिषदेसमोर, सोलापूर. आमदार प्रसाद लाड यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारे संजय राऊत यांना माहीत नाही की देशातील जनतेचा स्वाभिमान जर कोण असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असल्याचं म्हटलंय. सकाळी उठून काहीही बोलायचं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अपमान करायचा, तर या महाराष्ट्रातील जनता संजय राऊत यांना त्यांची लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे त्यांनी यावेळी म्हटलंय. तर संजय राऊत यांनी पुन्हा असे कृत्य केले तर त्यांना सोडणार नसल्याचंही यावेळी ते म्हणाले.
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर हीन भाषेत टीका करणारा संजय राऊत नावाचा नाच्या याला माहीत नाहीये की या देशातील एकशे तीस कोटी जनतेचा स्वाभिमान जर कोण असेल तर ते हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. सकाळी उठून लिपस्टिक पावडर लावून टीव्हीवर येऊन काहीही घृण भाषेत बोलायचं, देशाच्या पंतप्रधानाचा अपमान करायचा. अरे नटरंगी नाच्या, ह्या महाराष्ट्रातील देशाची जनता तुला चपलेनी तोंड फोडल्याशिवाय, तुझी लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. अशा प्रकारची घृण कृत्य जर संजयजी तुम्ही परत केली तर मी तुम्हाला जी म्हणणार नाही. संजय, तुला मी सांगतो, तुला सोडणार नाही.
गेल्या एकवीस वर्षापासून सोलापूरकरांच्या सेवेत असलेलं एकमेव juice centre Surabhi juice centre, सात रस्ता येथील पहिल्या शाखेच्या यशस्वी वाटचालीनंतर आता सुरभी ज्यूस सेंटरची दुसरी शाखा ग्राहकांच्या सेवेत सुरू झाली आहे. खास ग्राहकांसाठी स्पेशल सीताफळ, स्पेशल रामफळ, स्पेशल खजूर, स्पेशल अल्फान्सो मँगो, स्पेशल अनार, lychee, blueberry, chocolate, cold coffee, Oreo cold coffee, dragon special, special kiwi, mix fruit chaat व खास उन्हाळ्यात स्पेशल आमरस मिळेल. पार्सलची सुविधा, विविध पार्टींचे ऑर्डर्सही स्वीकारले जातील. ज्यूस पिण्यासाठी खास फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्थाही. स्वस्त आणि चवीला मस्त सुरभी ज्यूस सेंटरची टेस्ट. सर्व प्रकारचे ओरिजिनल फ्रूट ज्यूस मिळण्याचे एकमेव ठिकाण सुरभी ज्यूस सेंटर. पत्ता काँग्रेस भवन ऑफिस, जिल्हा परिषदेसमोर, सोलापूर.